W H news digital मध्ये तुमचे स्वागत आहे. मी शीतल खवसे. आजच्या बातमीचे प्रायोजक आहे यश इलेक्ट्रॉनिक्स अँड फर्निचर्स, वाडी, नागपूर. आम्ही असतो बातम्यांच्या पुढे, बातम्यांच्या मागे. बातम्या लपवत नाही, दाखवितो. मग ते राजकारण असो किंवा सामाजिक, भ्रष्टाचार असो की अन्याय अत्याचार, आम्ही निर्भयपणे बातम्यांना देतो महत्व. तुम्ही सुद्धा महत्व द्या व आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जाहिरात देऊन आम्हाला आर्थिक मदत करा. बघूया आजची विशेष बातमी.
नमस्कार, आपण बघत आहात डब्ल्यू एच न्यूज आणि I B M T V nine. मी विजय खवसे. अ, सध्या अ, मी अ, नियोजन भवनमध्ये आहे आणि नियोजन भवनमध्ये जे आहे अ, पालकमंत्री बा चंद्रशेखरजी बावनकुळे यांचा जनता दरबार सुरू आहे. आपण बघू शकता माझ्या मागे जे आहे सगळी मंडळी जी आहे आपले प्रश्न घेऊन अ, बावनकुळे साहेबांच्या या अ, जनता दरबारमध्ये आलेले आहे. नेमकं अ, त्यांचा काय प्रश्न होता, बावनकुळे साहेबांना साहेबांनी त्यांना काय आश्वासन दिले त्यांच्याचकडून अ, जाणून घेऊया. अ, नमस्कार ताई, काय नाव आहे तुमचं?
नाही ना मानकर.
बरं, काय अ, तक्रार होती तुमची या ठिकाणी बावनकुळे साहेबांच्या अ, या ठिक- अ, जनता दरबारमध्ये?
मी म्हटलं का आम्हाला पलाट वगैरे काहीच मिळाले नाही. दोन हजार अकरा मध्ये आमचे घर मो- शि- शिवणगाव.
कुठला आहे? शिवणगाव. हम्म.
दोन हजार अकरा मध्ये मोजून नेले आहे आमचे घर, पण अजून बी काही लिस्टमध्ये सर्व नाव वगैरे आहे, पण आम्हाला अजून काही मिळाले नाही. तर बावनकुळे साहेब म्हणे हे काम तुमचं पुरं करून देईन म्हणे.
अच्छा, बावनकुळे साहेबांना आशा दिली आहे.
आशा दिली आहे का मी पुनर्वसनचं काम पुरं तुमचं करून देणार आहे म्हणून.
हम्म. म्हणजे तुम- तुम्हाला अजूनपर्यंत मोबदलाही मिळाला नाही आणि
काहीच नाही मिळालं असं आहे.
म्हणजे तुमची सगळ्यांची मागणी एकच होती का?
हो, एकच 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 मागणी आहे साहेब.
काय काय होतं? बावनकुळे साहेब काय म्हणाले खास?
साहेब म्हणाले की तुमचं करून देतो काम, जे काही तुमच्या समस्या आहे त्या निपटून देतो म्हणे, आणि जे काही तुमची मागणी होती ती आम्ही पूर्ण करून देऊ म्हणे.
अच्छा, काय वाटतं तुम्हाला, आशा आहे बावनकुळे साहेब तुमचं काम सोडतील?
नक्की नक्की.
किती वर्षापासून मागणी आहे?
ही दोन दोन हजार अकराला मोजणी झाली, त्यानंतर दोन हजार पंधराला प्लॉट वाटप झाला, मग त्यामध्ये एकशे शहाऐंशी लोकांना प्लॉट देण्यात आले, त्याच्यात आमचे नाव होते.
हा.
मग त्यानंतर चोवीस लोकांना त्यांनी बाहेर काढून टाकले.
किती किती दिवसात तो तुमचा प्रश्न सोडतो म्हणाले?
आमचा प्रश्न तसं नाही सांगितलं.
काय बोलले काय मग?
अं, करून देतो म्हणून बोलले.
करून देतो म्हणून बोलले.
हा हा, मी करते म्हणून बोलते.
अच्छा, आशा आहे तुम्हाला साहेब?
हो, आम्हाला आशा आहे म्हणून.
नक्की नक्कीच अ, जनता दरबारच त्यासाठी अ, घेण्यात येतो की अ, लोकांचे जे प्रश्न आहे ते सोडवण्याचा जो प्रयत्न आहे पालकमंत्री हे ने, नेहमी करत असतात. ताई या ना समोर तुम्ही पण, ताई सुद्धा आहेत. अ, ताई तुम्ही अ, न- तुम्ही ह्या सगळ्या लोकांना या ठिकाणी घेऊन आलेले आहे, काय वाटते तुम्हाला ह्या लोकांना न्याय मिळेल?
हो, भेटेल सर, तर बिलकुल देतील बावनकुळे सर, बिलकुल. त्यांनी दोनदा हे केलंय त्यांना आणि मेन अधिकाऱ्यावर ते हे करणार आहे.
पलाट गायब केल्यामुळे असं वाटून राहिलं आम्हाला.
हा हा कोण केले
हे म्हणजे आता आम्हाला हे तर माहित नाही, पण आमचे पलाट गायब कसे झाले? घराची मोजी नेल्याच्या नंतर इतके पलाट कसे गायब झाले बा, आणि आम्हाला का ठेवलं असं वाटून राहिलं आम्हाला.
शिवणगावचे तर पूर्ण गावच ते उठल्या गेलेलं आहे ना,
पण भरपूर लोकांना मिळाले नाही आहे ना. हो, ते
तुम्हाला का नाही मिळालं, नेमकं काय कारण आहे?
तेच का कारण समजून नाही राहिलं, कसे कुणी कुणी
तुम्ही बावनकुळे साहेबांना सांगितलं असेल ना आम्हाला घर नाही मिळेल म्हणून, काय कारण?
हो, तर मिळाले नाही म्हटलं तर म्हणे मी करीन म्हणे पुनर्वसनचं.
ताई, तुम्ही शोध नाही घेतला का? तुम्ही कार्यकर्ते आहे या- यांचा की नेमकं या लोकांचा प्रश्न काय आहे?
नाही, मेन यांनी मला, मी मेन म्हणजे आदित्य विहारमध्ये राहणारी आहे. मेन यांनी आता मेन आप एक मिनिट, शिवणगावमध्ये कार्यकर्त्यांनी त्यांनी हे करायला पाहिजे होतं, माझ्या जागी त्यांनी काम करायला पाहिजे होतं, पण त्यांची यांची कोणी तक्रार घेतली नाही. मग शेवटी मला येऊन म्हणजे त्या तिकडे राहतात, तेव्हा मी त्यांच्या घरी गेली, तेव्हा त्यांनी मला सांगितलं की मॅडम असं असं होत आहे, तर भाजपा कर करत नाही आहे मला कामं. मी म्हटलं का नाही करत आहे, करणार, तुम्ही सांगा मला. म्हणून मी बावनकुळे सरांजवळ अर्ज पाठवला, हे पण गेले, बावनकुळे सर तयार झाले, मी करतो म्हणे, बिंदास राहा म्हणे, काही नाही. यांनी एका फोनवर म्हणजे यांच्या फोनवर सगळे मी हे केले आणि त्यांनी सांगितलं, हां सगळं डिटेलमध्ये सांगितलं मला. मी म्हटलं ठीक आहे, मी करून देत आहे, मी बावनकुळे सरांजवळ तुमचा निरोप देऊन देते आणि तुम्ही बघा.
नाही, आज तर प्रत्यक्षात भेटच झाली ना साहेबांसोबत, आज काय बोललेत साहेब?
हो, आज भेट झाली, भेट झाली. साहेब म्हणे मी करून देतो म्हणे.
करून देतो.
हा.
बिलकुल नक्कीच. अ, या ठिकाणी आज पालकमंत्री अ, चंद्रशेखर बावनकुळे यांचा जनता दरबार होता. अनेक अ, लोकांनी जवळपास पासष्ट अ, ज्या तक्रारी आहे या जनता दरबारामध्ये आलेल्या आहे, पण त्यामधल्या निवडक तक्रारी सुद्धा वर आम्ही विचार प्र-, म्हणजे आम्ही प्रकाश अ, टाकत आहोत अ, की कारण अ, ज्या लोकांच्या दहा दहा पंधरा पंधरा वर्षापासूनच्या ज्या समस्या सुटलेल्या नाही आहे त्या या ठिकाणी आज बावनकुळे साहेबांनी ऐकून घेतल्या आणि त्यांना आशा दिली आहे की नक्कीच आम्ही अ, तुमचा जो प्रश्न आहे हा सोडवण्याचा प्रयत्न करू. पण आता बघूया अ, पालकमंत्री बावनकुळे साहेब जे आहे यांच्या अ, प्रश्नावर गंभीरतेने लक्ष देऊन संबंधित अधिकाऱ्यांना ते अ, सांगतील आणि या सर्व पीडित लोकांचे प्रश्न सोडवतील. बघत राहा W H news, I B M T V nine. धन्यवाद, नमस्कार.
बातमी बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. आज एवढंच, पुन्हा भेटूया नवीन बातमी सोबत. डब्ल्यू एच न्यूज सोबत राहा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, फेसबुक इंस्टाग्रामवर फॉलो करा, जाहिरात देऊन आर्थिक मदत करा. धन्यवाद.